राधानगरी तालुक्यातील शेळेवाडी इथल्या विहिरीतील पाण्यामध्ये कोल्हा हा वन्य प्राणी पडल्यानं गटांगळ्या खात होता. शेळेवाडी ग्रामपंचायत प्रशासनाला याची माहिती मिळताच त्यांनी प्रादेशिक वन विभागाला तात्काळ वर्दी दिली. वन विभागाचे अधिकारी आणि रेस्क्यू टीम दाखल झाली. अर्ध्या तासाच्या प्रयत्नानंतर कोल्ह्याला विहिरीच्या बाहेर काढण्यात यश आलं. पशुवैद्यकीय दवाखाना राधानगरी इथं प्राथमिक उपचारानंतर कोल्ह्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. राधानगरी तालुक्यातील शेळेवाडीतल्या शंकर पाटील यांच्या विहिरीमध्ये कोल्हा पाण्यामध्ये गटांगळ्या खात असल्याची माहिती मिळताच शेळेवाडी ग्रामपंचायत प्रशासनानं याबाबतची माहिती प्रादेशिक वन विभागाला सांगितली. प्रादेशिक वन विभागाच्या अधिकाऱ्यांसह रेस्क्यू टीमचे पथक तात्काळ दाखल होत सुमारे अर्धा तासाच्या प्रयत्नानंतर कोल्ह्याला विहिरीतून बाहेर काढण्यात यश मिळालं.
आज राधानगरी वन परिक्षेत्रातील मौजे शेळेवाडी येथे अ, दहाच्या सुमारास विहिरीमध्ये कोल्हा पडल्याचे ग्रामस्थाकडून समजले. मी व राधानगरी परिक्षेत्रातील रेस्क्यू टीमच्या मदतीने स सदर कोल्ह्याला सुखरूपरित्या बाहेर काढून पशुवैद्यकीय दवाखाना राधानगरी येथे प्रथमोपचारासाठी नेण्यात आले. तरी सर्व परिक्षेत्रातील नागरिकांना व ग्रामस्थांना माझ्याकडून कळकळीची विनंती आहे की या वनव्याच्या सीझनमध्ये जंगलातील प्राणी वनवा लागल्यामुळे बाहेर पडतात आणि त्यांना अंधाधुंद म पळत असताना कुठेतरी विहिरीत पडतात. तरी असा अडचणीत असलेला वन्य प्राणी समजताच वन विभागाशी तात्काळ संपर्क करावा.
सध्या वातावरणात प्रचंड उष्णता जाणवत आहे. डोंगर आणि वन परिसरातील काही भागाला वणवे लागण्याचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे वन्य पर प्राणी भित्रून जीव वाचवण्यासाठी अन्यत्र धावत सुटतात. या काळात काही वेळा वन्य प्राणी कालवे, विहिरी, तलाव यामध्ये पडत असल्याच्या घटना घडत आहेत. असं आढळल्यास शेतकरी आणि ग्रामस्थांनी तात्काळ वन विभागाला संपर्क साधण्याचं आवाहन प्रादेशिक वन विभागाकडून करण्यात आलं आहे.